हो हे वसो गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो आणि आता हा आपल्या गार्डनच, कारण की आपल्या गार्डन आहे आता सध्या माले काय दिसतं का फटांगरे आहेत. आता हे फटांगरे घेऊन चाललो आपल्या स्टॉलवर, तिथं लावता होता हर्षल आणि आम्ही सध्या कॉलेजला गेले. हर्षलचा पेपर आहे आणि आम्हीच पण गेले. मी सगळं लावून घेतो, तोपर्यंत ते येतील. तर चला जाऊया आपल्या स्टॉलवर, आई एकविरा फटाक्या मार्ट्सवर. गाड्या इथं उभी केले आणि लावून घेतो सगळा आपल्या स्टॉलमध्ये. मी साईड शकतोय बांधत आहे म्हणा, आज आठवण द्यायला, आठवणमध्ये बांधत आहे. इथं फटा, इथं एक फटांग आहे, फटांगावर जाऊ. इथं बंदुकीची एक या, इथं बंदुकीची एक पट्टी, दहा बारा बंदुकी असं एक पट्टी. ते दोन साईडला दोन टांगून ठेवू. आणि अजून एक करत आहे ते आपल्या जवळ गदा आहेत, स्पेशल आयटम गदा, ते टांगवासाठी थोडं फार अजून काय बी आहे तर सगळा माल लावून घेतो. तसं आम्ही येईल, प्रेम येईल आणि हर्षल येईल. काहीच बघू शकता अख्खा घामा करून थोडं कपडा बघा, आणि पण अख्खा माल लावलेला आहे. बाहेरची दाखवतो कसा दिसतो आता. मगाशी अख्खा रुका सुका वाटत होता, आत्ता बघा काहीच कसं वाटतं, भरलेला वाटतं का ना भरलेला. लावला अख्खा माल. तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवला काय काय आपल्याकडे आहे. मला जर अजून माहिती काय असेल मला कॉल करा, मी सांगतो, मला डिटेल्स देतो सगळे. बोल बेटा. दस वाला नाही, बीस वाला है. दस वाला कुछ नहीं, बीस वाला है. देख बिडी वाटांगरा. काहीच आता स्टॉलवर जाऊ, घरी गेलो मगाशी, जेवलो गावलो आलो. आता मगाशी तर आम्ही प्रेम आणि हर्षल होतं. हर्षल पण गेली जेवायला. आता आम्ही गेलो मार्कर आणला, कारण की इथं सगळ्यावर रेट लिहून ठेवता. आम्ही जो रेट आम्ही जो रेट ठरवलोय ना तो फोना नाही, मग फोन आल्यावर बघायचा फोन, नंतर ते कस्टमर थांबतो बरं नाही वाटतं, नंतर बॉक्सवरतीच रेट लिहून ठेवायचं. सगळ्यांना सोपे तेच, कारण की फोन बघायला टाईम लागतो, कारण की कमीत कमी सत्तर सत्तर असं फटाकडे वेगवेगळं नंतर रेट लिहायला लागतील. कारण मग फोन बघायचा कुठं नंबरला आहे काय आहे, फोनावर रेट लिहिले ना तर मार्कर आणणार आता. तर मी रेट लिहू. हर्षल गेले घरी जेवायला. काय ना आहे नॉर्मल नॉर्मल दुपार आहे ना, लोक कमी, संध्याकाळ झालं बघू कस्टमर कसं काय किती किती येतात. बस. हर्षल हर्षल सेठ धंदावाला बन गया बे तू तो. काही आता इथं आम्ही लाईट चेंज केली, बघू दुसरी लाईट लावले. गोरा गोरा गोरा. आमचा जरा काल उजेड कमी होता, आज आम्ही उजेड वाढवला. डायरेक्ट बॅटरी आणली, तिथं बॅटरी कोपऱ्यात ठेवले, बॅटरी लावली मस्त, उजेड पडतो लय. अरे छान लगेच वेळ पुढच्या ना असं वाटतं आता. काहीच कस्टमर थोडे. प्रेम बाय, व्हॉट्सअप Customer customer. आता संध्याकाळ झाले मस्त की धंदा ऑन टॉप धंदा झाला, आपला बिझनेस ऑन टॉप चालू आहे. आणि तुम्हाला मी दाखवले गद अशा आपल्या बंदुकी संपल्या. ही दुसरी पट्टी आता चार चारच राहिल्या आणि सॅम्पल ना आम्ही आतमध्ये ठेवल्या ज्या इथे आहेत. डिस्क्या बंदूक, ही डाकू मंगल सिंगची बंदूक आहे, अमितने आणले डाकू मंगल सिंगची बंदूक. आणि दुसरी आहे ही रोलवाली आपली प्रेम चोपडाची बंदूक. या रोल नाही आहेत पण खपलं वाटतं. ही प्रेम चोपडाची बंदूक आहे, यो प्रेम चोपडा. सो गाईज हे माझर सो गाईज आता इथे बंदुकी बघू शकता. यो सेटअप असा गेला आणि लाईटचा सेटअप चेंज केला, तुम्हाला दाखवला मी मगाशी सगळा सेटअप चेंज केला. आणि आपल्या इथे कस्टमर चालूच आहेत. बोलो अंकल,
बीडी बम
ये बीडी बम
कितने का?
वो बीस का उलटा उघडलं प्रेम. मगाशी आलो घरी आणि कपडे चेंज केले. आता चालले हो संख्याला झाले पोर, आता टाईम झाला बरंच. आणि आज तुझी पाचवी आहे आणि आता मला जाम भूक लागली. मी घेतलं मस्त की लोडेड ॲव्होकॅडोची तीच ना ॲव्होकॅडो टोस्ट. नंतर खाईन, तुम्हाला कला खाताना दाखवू. चालले आता खेडूक पाडला. तर तुझी पाचवी आहे आज, तुझं नाव ठेवा आपण चेरी, चेरी the girl. चालले आता खेडूक पाडला. तर चला जाऊया आता खेडूक पाडला. दादा आणि मी आहो. चला काहीच
पैसे ना रे मा पैसा बिसा काही नाही, फुकट भेटला
काय बोलतो आता फुकट भेटतं. दादांनी नवीन बुटा घातले गाईज, बघू शकता.
बघून उभा राहिलो
ती तवरे लांबशी तिकडून दिसतात त्या गलीशी बुटा चमकतान.
म्हणून बसलो ना, कशी चालता इकडे तिकडे.
आणि शेट पेपल्स तारे झाली लांब लांबशी दिसली ना, पडली का.
तारीफ झाली ना भाई, बस झाला. लोकांना पटली, चार लोकांना, चार लोकांना पटली, पैसे वसूल.
आणि ते सगळं भाऊ बसल्यान, सगळं भाऊ बी बसल्यान. आपली चेरी आतमध्ये आहे. तिथं चेरी वहिनी जवळ, तिथं वहिनीचं माग आहे, तर चेरीचा पाय राहू दे तिकडे आतमध्ये आहे. आणि काय खातं
चण्यांची भाजी.
काय बाई,
बघ ना.
काय बघू
घे पांढरा.
ना, बरोबर ना लाग, आंबूट लागतं, आंबूट लागतं.
बरोबर आहे. ना बरोबर आहे.
कोण ग तू? ए कोण ग तू?
मी भूतनी आहे.
भूतनी आहेस तू? भूतनी आहेस का? हिला तर हिला लय पटत आहे, हिला लास्त जायला पण लास्त लास्त.
नाही नाही ना, खरंच.
होय घास का घास काय छोटा ही ती पाण्याची बॉटल झाली प्यायची. छोट्या ही पाण्याची बाटली पाणी पितो.
माझी ना पोराची.
हे फोन ठेव, ठेव लवकर, ठेव लवकर.
नाही नाही बरं सांग, बोला तर
बघला ते आता सोडून तिचा मग खातो छोटीचा.
तिला भरवतो मी.
गप वहिनी आता मी आलो म्हणून
जेवली
ना जेवली, जेवू दे हिला. बाहेर जेवला का?
जेवलो.
बघला भाई कसं चॅप्टर दोघं दोघं बसली मला ना बोलवला
तीन शंभर वेळा दिलं.
ना तीन चार वेळा तिला. तर काय आता जेवून घेतो मी पण थोडासा.
शंभर शंभर. अरे जय कर लागेल दादा.
चौथ्यांदा वादी घेतला ना तो संपले ना रे.
माणसाला भूक लागली तर माणूस काही
चौथ्यांदा
मामा
गाईज जरा
याला जेवू जेवून घाम फुटला.
इथं कुठं बसते ना कशी जमतं ना मामा बसले ना बरं मग मग बसतील.
ऐ माहिती आहे याला जेवू जेवून घाम फुटला ब.
तो कसा त्या जन्म व्यसन झाले म्हणून त्याला कॉमन कुठे असं घाम फुटतो.
बघ ना त्याला जेवू जेवून घाम फुटला.
मेहनत करतो.
काय मेहनत केली आता आले दहा मिनिटं आले आले.
घास मारायची खातो रे.
याला बी घाम फुटला जेवू जेवून.
म्हणजे आपली सोय काय मग?
काय बोलतो? आली सोय बारशाला.
संख्याचा सोय काय काय बारशाला
कोण नसेल दवा, कोण नसेल दवा.
यानी सं ए संकेत भाई, ए संकेत भाई, हा याने ग्रुप कसं सांगले तुला त्याच.
ग्रुपमध्ये कसा रिप्लाय दिला मी? ग्रुपमध्ये कसा रिप्लाय दिला?
तुला काय पाहिजे बाय?
नको जेवलो ना मी.
संकेत संकेत मामा सोय विचारत
छोटा चूक ना घबरा.
काय काय काय
लास्ट तुला जर अशी संकेत मामा सांगत सोय करत काय पाहिजे.
काय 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 यो करता.
तिला बी विश बारके बोरीला बी विश्वास नाही तू सोय करतस.
बारीक पोराने बिगरा होता ना.
तुझी इमेज किती झालाय बारीक पोरान.
<laughs> ती पण
बघ ना काय बोलू.
गुलाबजाम कॉम्बिनेशन कसा लागतो दुसरा आण. गुलाबजाम पाहिजे गुलाबजाम हे वांदा
अय बारीक पोरांना बी विश्वास नाही. आम्ही त्याला आमचे गेलो की तू सोय देतस.
जा मला लांबच
ना देतो खोटा आहे.
काय
हा गुलाबजाम आणला
अरे बघ, मी कोणती सोय घेत ना, मी कोणाला सोय देत ना. काय बाय हर्षल देईन मी.
बरं औषध
म्हणजे आलं ना हर्षल.
काय
माऊ कसे करते?
काय बच्ची बाई जेवली का? बघ कसं घासाव घास मारलं पटापट.
आणि भात सुरत बिरत ना
खातो रे पाहू नको. भाऊ ही कोण आहे? कोण आहे?
या कोण आहे कोण आहे ती?
कोण आहे ती?
बाबू
बरी आहे ना? मग मी काय करू? जेवल्या काय? मग मी काय करू?
पादे माऊला, पादे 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 ना.
शी, अशा बाया बसल्या दहा बारा स्पीकरची घरात ना. मग काय
म्हणून तिने काना कापूस टाकून ठेवले स्पीकरच्या घरात ना.
बाहेर तुझ्या लेवल घरात जावाला येतला, घरात पण घेतला.
तिला दाखवली
कोणला कोणला
डायरेक्ट अशी ना अशी होतो ना मी.
ऍप तुझं बघ बाहेर आले.
अरे अशी होतो ना मी.
इकडे बघ, इकडे इकडे.
ना बघा तुम्हाला दाखवतो.
कशी होती दाखव. मी
ही आपली चेरी आहे, cherry bye, cherry bye, cherry bye, cherry bye, cherry bye, आपली चेरी बाय. तोंड नाकवी छोटूकशी आता. आई काय बोलत?
काय ना बसल्या हो.
खुश राहा. बोल बोल मामा. बच्ची बच्ची मामा बोल मामा.
कसे करते?
आज मूड नाही है.
मामा बोल, मामा बोल, माऊ बोल, माऊ बोल, माऊ नाना बोल,
काय भाई काय बोलत? आयला बायला आजला
नाना, नाना,
नाना.
नानी, नानी.
चेरी बाय, ए चेरी बाय, चेरी बाय.
ए बाई इकडं विसरले भाव्या, तिच्या गेलं विसरलं.
काय काय आमची पोर आहे, आमची कोणची? तू कातोरी आहेस, कातोरी.
दिदा बोलतो, दिदा, दिदा बोल.
नानाला आवाज दे. नाना बोला, नाना चाचू, चाचू बोलशील.
ताई,
हा चाचू, चाचू, चाचू बाय.
चाचू, चाचू कुठे चाचू?
इकडे
भाव्या ही सांगतो बोलतो माझ्या बहिणीसला बघायला चालल्या बोलतो.
बाय कोण आहे ही आपली?
कोण आहे?
चेरी कुठे चेरी?
तोंडात आयचा तू तोंडात इथं बस, खालती खालती बस, खालती बस. तिला काय बोलायचं? काय बोलशील हिला?
चेरी ना
बोल बाय बाय चेरी बोल, चेरी बोल, चेरी.
ही बघ, बोल हिला चेरी बोल. ती दीदी बोलतो तुला, दीदी.
काय ते फोटो कर माझा.
गाईज आलो खेडूक पारशी डबल आपल्या इथं फेज वनला आणि तिकडं सगळा माल बिल भरला. आज जरा लवकर भरला, साडेचारच, कारण की प्लॅन आजचा प्लॅन थोडंसं थोडं प्लॅन आहेत त्यासाठी आज थोडा लवकर बंद केला. एक मिनिट व्हायचं बंद केला. गाडीची आहे. हां एक मिनिट, गाडी चालू करू दे, गरम होते. हां बंद केला लवकर. चालला जरा बाहेर कुठं, थोड्या वेळाने सांगतो, थोड्या वेळाने सांगतो. सगळा माल पहिले हाणतो, गाडीने ठेवतो, थोडासा वरती ठेवायचा आहे. चाललो आता डबल स्टॉलवर. तो काही आता सगळा मगाशी उचलला, बंद केला. आणि आम्ही बाय काय बोलतो, कसा वाटला आजचा दिवस?
गेट बंद कर, गेट बंद कर.
कसा येला आजचा दिवस? कसा येला?
जोरा बोल ना.
लय भारी.
आज मस्त लाईटीचा आमचा काम झाला. एकच काम राहिलं तर उद्या झाला ना, आम्हाला काहीच नाही वाटत ना.
मस्त वाटला. एक काम राहिले आता.
कोणता फोन येतो
आयुष नेरेकर.
गाईज? मला फोन येतो आता, दोन मिनिट थांबा, याला करीन नंतर. मी काय करतो हां, तर झाला सगळा उचलला आजचा. आज लवकर उचलला, साडे दहापर्यंत उचलला, कारण की आता आम्ही चाललो पिक्चर बघायला खारघरला, कांतारा चॅप्टर वन. तर बघा म्हणजे बघले तसा फोनावर, तर डबल चालला थिएटरला बघायला.
नको वरती.
नको वरती हर्षल संचेती <laughs> जेवायला नको, चाललो तर पिक्चर बघायला. हा हा चला ना, कारता तुमचा कारले ना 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 चाललो आता, नंतर या का जेवायला. सो काहीच आता सगळं बंद केलं आणि चाललो पिक्चर बघायला. हर्षल हर्षल काय बोलतो?
हर्षल कामाला होता इथं मॉलला.
हर्षल मॉलमध्ये कामाला होता. आम्हाला सांगतं ते लिफ्ट जवळ एक बटन असतं, एक्सलिवेटर जवळ नाही प्रोनाऊन्स ना हो ना, त्याजवळ एक बटन असतं, तो दाबाचा लगे वरती खाली जातं. आम्हाला तिथे आता खाली जायची लिफ्ट आहे. हर्षल बोलते वरती घेऊन जाईल. बघू हर्षल खाली वरती करून दे. हे कुठला बटन? तो स्टॉप दाबाचा. सो गाईज आता आम्ही आलो इथं खारघरला मॉलमध्ये. आमचा शो होता साडे दहाचा, पण किती वाजला?
साडे अकराचा. साडे अकराचा काय माणूस आहे, त्याला बोलता नाहीत काही.
साडे अकरा, सॉरी साडे अकराचा, साडे अकराचा टाईमचा जरा पुढे मागं आला. नऊ चाळीस का पंचेचाळीस झाले ना आता. कुठली वरती आता नऊ चाळीस पंचेचाळीस झाले ना आता. चाललो आता शोला, बघू आता कांतारा बघू. हां बोललो ना मी, बोललो ना, ऐक ऐकणारच ना भाई बाबा. चाललो आता मस्त पिक्चर बघता. आता आलो आम्ही मॉलशी पिक्चर बघून आणि आमच्या आता अशी बारी आली का आमची गाडी झाली बंद. म्हणजे बंद म्हणजे हवा मागच्या टायर ना त्यांची हवाच उरली सगळी, म्हणजे टायर झाला पंपच पंपसारखं हवा निघली माहीत ना, पण मागच्या टायर हवा नाही. आता मी तर हवा कुठल्या भारत पेट्रोलियम मोरबी आता, आणि ही मशीन चालना, हे घ्या हवाची मशीन चालना. तर बघू काय विषय आहे. आम्ही तिघाव आता बघू. आमची रस्त्यानं झाली गाडीची टायरचा हवा पंक्चर, म्हणजे निघले. आता मोरबी हो, बघू काय विषय. काही आमच्या टायर हवा भरलेली आहे. काही पाच ते दहा मिनिट गेलं पण हवा भरून आलो. काय ना काही चाललो आता घरी.
तू गेला असेल तर मोकळे.
उद्या सकाळचे लवकर उठत आहे, तीन तर वाजलं, तीन साडे किती झालं, तीन वाजलं. सकाळचे लवकर उठून डबल आपल्याला स्टॉल लावायचा आहे. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye.